छत्रपती महानेता श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
भाजपने खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट नाकारल्यानंतर उन्मेष पाटील हे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार असून शेकडो कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आपण पाहू शकतात की जळगावातील अनेक कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार? उन्मेष पाटलांचा उद्या मुंबईमध्ये उद्धव साहेबांच्या हस्ते प्रवेश सोहळा पार पडतोय, मुंबईच्या दिशेने तुम्ही रवाना होतात, काय सांगणार?
नक्की मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवणारे शिवसैनिक आहोत. मातोश्रीचा आदेश पाळणारे आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही सर्व पदाधिकारी आ, इथं आम्ही माननीय संपर्क प्रमुख संजय सावंत साहेबांच्या आदेशाने आम्ही उद्या अकरा वाजता जी मातोश्रीवर बैठक होत आहे त्या बैठकीसाठी आम्ही जातो आहोत. आज आपण सांगितल्याप्रमाणे जसं माननीय खासदार उमेशजी पाटील यांनी माननीय साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्यासोबत करण पवार असतील आणि अजून काही भाजपाचे पदाधिकारी असतील, जर ते उद्या प्रवेश करत असतील तर आम्ही त्यांचं मनपूर्वक जळगाव जिल्हा शिवसेना त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू आणि त्यांचं स्वागत करू.
उन्मेष पाटील आपल्याकडे आल्याने एक बळ मिळणार आहे का आपल्याला? तगडं आव्हान देणार का तुम्ही भाजपला?
नक्कीच तगडं आव्हान देऊ, कारण की ते संसदपटू आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. या जळगाव जिल्ह्याच्या केळीच्या प्रश्नावरती त्यांनी आवाज उठवला होता, त्याला न्याय मिळालेला आहे. शेतकऱ्यांच्या विषयांवरती त्यांनी पाण्याच्या बाबतीतला विषय हाती घेतला होता, परंतु त्यांचा आवाज कुठेतरी दाबला जात होता आणि नक्कीच शिवसेना हा एक मोठ्या प्रमाणावरती व्यासपीठ मिळणारं जागा आहे आणि त्या माध्यमातून आज जळगाव शहराचा थांबलेला विकास असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, या माध्यमातून आज बळ नक्की आम्हाला मिळणार आहे.
उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारल्याने अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामा दिले, सत्र दिलं होतं, अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले होते आणि आज ते उद्याच्या दिवशी उद्धव साहेबांच्या हस्ते प्रवेश करतायत. एक अन्याय भाजपने त्यांच्यावर केलाय का?
निश्चितच असं म्हणायला हरकत नाही, कारण उन्मेष पाटील हे उत्तम संसदपटू होते, त्यांच्या कामाचं कौशल्य होतं, ते हुशार व्यक्तिमत्व होते, लोकांसाठी झटणारं व्यक्तिमत्व होतं, शेतकऱ्यांसाठी झटणारं व्यक्तिमत्व होतं आणि देशातल्या टॉप टेन खासदारांमध्ये त्यांचा नंबर लागत होता. इतकं सर्व असताना त्यांच्या अंतर्गत गाठबाजीमुळे त्यांची त्या ठिकाणची उमेदवारी नाकारण्यात आली. निश्चितच त्यांच्यावरती हा खूप मोठा अन्याय झाल्याचं या ठिकाणी त्यांनी यापूर्वी देखील बोलून दाखवलेलं आहे. म्हणूनच कदाचित त्यांनी उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती, कर्तृत्वावरती विश्वास ठेवून आमच्या शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये प्रवेश घेण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही निश्चितच त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
पुढील काळामध्ये भाजपला तुम्ही तगडं आव्हान देणार का?
राहिला विषय आव्हान देण्याचा, तर आम्ही जर आपण बघितलं असेल तर यापूर्वीच महिनाभरापूर्वी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हाच आम्ही या ठिकाणी तगडं आव्हान भाजपला देण्यासाठी सज्ज झालेलो होतो. परंतु आता उन्मेष पाटील असतील, काही त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्याने अजूनच ताकद या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळणार आहे व निश्चितच ही जळगाव लोकसभेची जागा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी यश संपादन केल्याशिवाय राहणार नाही.
उन्मेष पाटील शिवसेना ठाकरे पक्षामध्ये आल्याने नक्कीच आम्हाला बळ मिळणार आहे आणि आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीला आम्ही तगडं आव्हान देऊ अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केला आहे व हा कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.